New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील आपटे वाचन मंदिर आणि इचलकरंजी साहित्य संमेलन स्मृती ट्रस्टच्या वतीनं उत्कृष्ट साहित्यकृती पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी सुषमा दातार यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक सप्रे यांच्या हस्ते साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेचा समजला जाणारा इंदिरा संत उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार नागपूरच्या सुनीता झाडे, उत्कृष्ट गद्य साहित्यकृती पुरस्कार कराडच्या डॉक्टर सविता नायक मोहिते यांना देण्यात आला. तर लक्षणीय पद्य साहित्यकृती पुरस्कार ठाण्याचे संकेत म्हात्रे, चंद्रपूरच्या पद्मरेखा धनकर, लक्षणीय गद्य साहित्यकृती पुरस्कार मुंबईचे चंद्रकांत कुलकर्णी, साताऱ्याचे डॉक्टर देवानंद सोनटक्के यांच्यासह अन्य साहित्यिकांना उत्कृष्ट कथासंग्रह, मराठी साहित्यकृती, ललित गद्य साहित्यकृती, बाल साहित्यकृती, युवा पद्मरत्न, स्थानिक परिसर साहित्यिक आणि उत्कृष्ट वाचक पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी पुरस्कार प्राप्त साहित्यिक सविता नायक मोहिते, सुनीता झाडे यांनी मनोगत व्यक्त केली. प्राध्यापक सप्रे यांनी जागतिक पातळीवर 12 क्रमांकावर मराठी आहे, त्याचा स्वाभिमान सर्वांनी जपला पाहिजे. दाक्षिणात्य भाषेतील साहित्यांचे अनुवाद मोठ्या प्रमाणात होत असल्यानं त्या भाषेतील साहित्यिक देशपातळीवर पोहोचले. त्यामुळे मराठी भाषेतील साहित्याचे अन्य भाषात अनुवादासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. जगात आता वाचक केंद्रित साहित्याची निर्मिती केली जात आहे. वाचकांना घडवण्याचं, त्यांना संपन्न करण्याचं मोलाचं काम आपटे वाचन मंदिर करीत असल्याचं सांगितलं. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपटे वाचन मंदिर पुरस्काराच्या माध्यमातून साहित्याशी असलेली बांधिलकी जोपासण्याचं काम करत आहे. हे एक देशातील चांगलं वाचनालय असल्याचा नावलौकिक आमच्यासाठी भूषणावह गोष्ट असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास अशोक सौंदत्तीकर, डॉक्टर SP Marda, advocate Swanand Kulkarni, प्राध्यापक सुजित सौंदत्तीकर, मीनाक्षी तंगडी यांच्यासह रसिक श्रोते, वाचक उपस्थित होते.